नमस्कार. एखादी काठी स्वतःच उठून कुणाला तरी झोडपायला लागली तर, हं, किंवा एखादा पाण्याचा साठा स्वतःच कुणाच्या तरी नाकातोंडात शिरायला लागला तर, सामान्यांना हे सगळं हास्यास्पद वाटेल, पण एखादा प्रतिभासंपन्न लेखक त्या कल्पनेतून एक भयकारी कथा साकारेल. आज आपण ऐकणार आहोत हातमोजे ही रत्नाकर मतकरींची कथा. त्यांच्या रंगांधळा ह्या कथासंग्रहामध्ये ही कथा समाविष्ट केलेली आहे. कॉलेजची मुलं 2 दिवसांच्या ट्रिपला जातात तेव्हा घडलेला हा प्रसंग आहे. कॉलेज विद्यार्थी आणि प्रोफेसर यांचे संवाद आणि उद्गार यातून ही संपूर्ण कथा फुलत जाते. ऐकूया हातमोजे, लेखक रत्नाकर मतकरी. टाप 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 टाळ्या. हां, आता कोण गाणं म्हणणार आहे? सेक्रेटरी, हिला सांगा. ए मी नाही हो, काहीतरीच काय. मघापासून तुमचा आयटम बाकी राहिलाय. हं, काय थंडी आहे नाही? हे, ह्याला काय थंडी म्हणतात? तुमचं ठीक आहे, मघा तुम्ही मुलांनी आपली थंडीची सोय करून घेतली आहे. म्हणजे म्हणायचं आहे काय तुम्हाला? मग केव नंबर 17मध्येच सगळे मागे का राहिले हे आम्हाला समजलं नाही असं वाटतंय काय? हं, समजलं तर समजलं. घेतली आम्ही विस्की. तुला हवी आहे का? शी, आम्ही मुली नाही घेतात असलं काही. ए ए नाकाने कांदे सोलू नका हं. आत्ता विचारलं ना तर 25तले 24 तयार होतील. निदान अंजला तरी होईल, ती फॉरवर्ड आहे. Now ladies and gentlemen, महफिल जम गई है. या केव्स अशा मिस्टिरियस दिसतायत. हा चंद्र असा माथ्यावर आलाय, आपल्यासमोर हा बॉनफायर, ही होळी धडाडते. ओ हो, बोर करू नका हो. तर अशा या स्वप्नमय वातावरणात आपल्या सगळ्या 50च्या 50 तरुण हृदयांची धडकन पेश करताहेत. नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या. Ladies and gentlemen, tonight we present you our sweet nightingale Miss Sonali Dasgupta. टाळ्या, नुसत्या नावालाच टाळ्या. ओ तीर चलाने वाले, आहा क्या बात है. तीर तीर खाते जाएंगे, आंसू बहाते जाएंगे, ओ तीर चलाने वाले. गाणं थंडीत झिरपतं आहे. समोर आग धडधडते आहे. दिवाण किती हँडसम दिसतोय.
संध्याकाळी तो म्हणाला होता, अंजला आज आपली डेट आहे. पण आता लक्षच आहे कुठे त्याचं आपल्याकडे. तो आपला एक एक कार्यक्रमच उत्साहानं पेश करतोय. वाटलं काय त्याला, अंजला काय अशी तशी मुलगी आहे की तिच्याकडे दुर्लक्ष करून चालेल? ओ तीर चलाने वाले. टाळ्या सवयीने वाजवायच्या. इथे कुणाचं लक्ष होतं गाण्याकडे? आता दुसरा कार्यक्रम. बोर आहेत सगळे. इतकी सुंदर रात्र आणि ती इथे शेकोटीशी बसून सिनेमातली गाणी ऐकण्यामध्ये फुकट घालवायची. Love thy neighbour, love thy neighbour's wife too. सगळे मॅड कोरस म्हणतायच. स्टुपिड. अंजला तू का गप्प? म्हण ना तू देखील. म्हणते ग. In the evening and at night too, love thy neighbour. I love, I love the diwan. असं वाटलं की हा सगळा मॅड ग्रुप एकदम पुसला जावा. उरावी फक्त ही रात्र, या चारी बाजूंच्या रहस्यमय काळोखी गुंफा, हा चंद्र, थंडीत शहारणारी ही उंच उंच झाडं, मी आणि तो दिवाण, देखणा, रुंद मनगटाचा पुरुषी दिवाण. त्याच्या कुरळ्या बटा कपाळावर येतात तेव्हा किती सुंदर दिसतात. तुझं लक्ष कुठे आहे अंजला? कुठे पाहतेस? ए चिमटे काढू नकोस ग जैना, माझं लक्ष आहे हो का? दिवाण टाळ्या वाजवून ताल धरतोय. टाळ्या वाजवताना त्याचे खांदे काय रुबाबात हलतात. गळ्यातलं वाघनख तर त्याला इतकं खुलून दिसतं. Love thy neighbour's wife too. टाळ्या, हसणं, गडबड. Now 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 ladies and gentlemen, the most exciting item of the evening. Jaina, काय असेल का हा मोस्ट? अय्या, नागनाथ उठला. Folks, I am going to show you the strangest items in the world. Anjala, काय असेल का त्याच्या पोतडीत? अय्या, सुसरीचा दात. Largest tooth of the crocodile म्हणे. छान आहे नाही? करायचं काय पण याचं? तू तरी मॅडच आहेस जैना. करायचं कशाला काही ज्या त्या गोष्टीचं. किती बकवास करतो हा. पटपट सांगून नाही टाकताय त्याला. हे आफ्रिकेतल्या एका झाडाचं लाकूड. कुणाकडे माचीस आहे? गुड. हे बघा, मी फ्लेमवर धरलं. हे जळत नाही. हे न जळणारं लाकूड आहे. मला कंटाळा आला बाई. कसल्या कसल्या चमत्कारिक वस्तू दाखवतोय एक एक. कशा जमवल्या असतील ग त्याने या?
तू अगदी भाबडी आहेस जैना. अगं त्या काही खऱ्या नाही आहेत, उगाच बंडल मारतो तो. असे ना का बंडल, पण ऐकायला किती छान वाटतं ना. 7-8 तरी झाल्या, आणखीन किती वस्तू काढणार आहे हा पोतडीतून? Ladies and gentlemen, this is the most wonderful thing in my bag. Hold your breath, here comes फुस. साधे हातमोजे. फोक्स, तुम्हाला वाटेल की हे साधे हातमोजे आहेत. Just simple gloves, 10 rupees per pair. आपण कॉलेजच्या लॅबमध्ये प्रयोग करायला वापरतो तसले. हे त्याच रंगाचे, बिलकुल तसेच आहेत. मी मान्य करतो, पण believe me, they are not as they look. वाटतात साधे, पण आहेत भयंकर धोकेबाज. <laughs> धोकेबाज म्हणे. हो, ग्लव्जमध्ये काय असणार आहे एवढं डेंजरस? तुम्हाला माहिती आहे हे कुणाचे मोजे? These are the gloves of a strangler. हे मोजे हातात घालून उत्तर हिंदुस्थानातल्या एका माणसाने 6 जणांचे गळे दाबले. पहिला खून त्याने स्वतःच्या स्वार्थासाठी केला. हाताचे ठसे राहू नयेत म्हणून हे ग्लव्ज वापरले, पण नंतरचे खून मात्र या हातमोजांनी त्याला करायला लावले. सगळे शांत, कान देऊन ऐकतायत. त्याने हे हातमोजे घरातच ठेवले होते. पहिल्या खुनानंतर खरं तर ते नाहीसे करायला हवे होते, पण त्याला तसं करवेना. कसलं तरी चमत्कारिक आकर्षण वाटत होतं त्याला त्यांच्याविषयी, म्हणून त्याने ते स्वतःजवळ ठेवले. सॉरी मंडळी, मी ते तुम्हाला हातात घालून दाखवू शकत नाही, कारण ते इतके डेडली आहेत की नुसते हातात घातले तरी त्यांचा प्रभाव सुरू होतो. ते घालणाऱ्या माणसाचे हात शिवशिवू लागतात गळा दाबण्यासाठी, कुणाचा तरी गळा दाबण्यासाठी. आई गो, काय झालं, काय झालं? It's all right, I am sorry if I have frightened someone. केवढ्याने किंचाळलीस जैना? मला भीती वाटते ग अंजू. चल, घाबरायचं काय, ये अशी मला बिलगून बस. मला नाही ऐकायचं तो पुढे काय सांगतोय ते. काही नाही ग, सगळ्या थापा आहेत, तू काय घाबरतेस त्यात? मी तुझ्यासारखी धीट नाही आहे अंजू. दिवाण कुठे आहे?
काय झालं सर? गडबड कसली आहे? अरे, जेवणाची व्यवस्था नको पाहायला? दिवाण कुठे? तो सगळं करणार होता. काही काळजी करू नका सर, सगळी व्यवस्था नीट आहे. पहिली बॅच बसली सुद्धा जेवायला. अरे हो, पण दिवाण कुठे आहे? त्याची कसली काळजी करता सर, असेल इथेच कुठेतरी. I don't want any mishap. कॉलेजची ट्रिप म्हणजे जबाबदारी असते. काही काळजी करू नका सर, सगळी मोठी मुलं आहेत, आपापली जबाबदारी समजून वागणारी आहेत. जेवायला सुरुवात करायची? सुरुवात? आमचं संपत पण आलं. श्लोक येत आहेत का कुणाला? संस्कृत डिपार्टमेंटला येत असतील. आम्हाला ना मांगू सोना चांदी ते येतं म्हणू. आणि चिकन बिर्याणीला संस्कृत श्लोक कशाला हवा? जैना कुठे आहे? ती नंतरच्या बॅचला बसेल. तुम्ही जेवून घ्या, एकमेकांसाठी थांबू नका. सकाळी लवकर उठायचं आहे. पण मगाशी त्या फारच अपसेट झाल्या होत्या. नागनाथ ते सांगत होता ना ग्लव्जबद्दल तेव्हा. हां, ते मात्र अगदी टेरिबल होतं. हां सर, तुम्हाला काय वाटतं, ते ग्लव्ज घालून मर्डर झाले म्हणून त्यांच्यात अजून तशी काही शक्ती असेल? आता नव्हे, दुसऱ्या खुनापासून म्हणे त्यांच्यात काहीतरी विचित्र प्रभाव आहे. एकदा गळा दाबल्यानंतर ते पुन्हा पुन्हा त्या माणसाला गळा दाबायला भाग पाडतात. हंबक, आपला नाही विश्वास. <laughs> तो नागनाथ फेकतो आणि आपण आपले ऐकतो. बाकी वेळ मात्र छान गेला. हं. आपण नागनाथलाच विचारूया ना, त्याचा विश्वास आहे का? पण नागनाथ आहे कुठे? मगापासून दिसलाच नाही. मिळाले कुठे त्याला हे हातमोजे? दिल्लीतल्या एका जुन्या दुकानात मिळाले म्हणे. दुकानाच्या बुढ्ढ्या मालकाने त्याला घेऊ नको घेऊ नको म्हणून किती बजावलं म्हणे, पण याने पाचपट किंमत देऊन ते घेतले. <laughs> सगळ्या थापा. तो नागनाथ ना एक नंबरचा. हळू, तो आला. असा काय दिसतोय? घामाने थपथपलाय नुसता. चेहरा किती पांढरा पडलाय. काय झालं नागनाथ? काही नाही, खरंच काही नाही. बस, जेवायला बस. नको, मला भूक नाही. खरंय, आमची पण भूक मेली. या लोकांनी कसला तरी विषय काढला, गळा दाबण्याचा आणि खुनांचा, मग काय जेवण जाणार? नागनाथ, मी तुझा जवळचा मित्र, मला तरी सांग काय झालं? Something very serious has happened. I have lost the strangler's gloves.
असे कसे गेले? अरे माझ्या पोतडीतच होते, पोतडी खोलीत होती. आणि तू तू कुठे गेला होतास? मी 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 म्हणजे असं खास कुठे गेलो नव्हतं रे, आंघोळ वगैरे करायला गेलो होतो तेवढाच. नंतर आत्ता थोड्या वेळापूर्वी पाहतो तर पोतडीतल्या बाकी सगळ्या वस्तू जागच्या जागी, फक्त ग्लोव्स तेवढे गेलेले. कमाल आहे. They are very valuable. एवढंच नाही, मला मला तर आता आणखी एक काळजी वाटते. कसली? ते हातमोजे कुणाच्या हाती सापडले तर तो माणूस भयंकर काहीतरी करून बसायचा. अरे टॉर्चेस घ्या पुरेसे, आणि काठ्या. काठ्या? काठ्या कशाला? वाटेत काहीही येईल, घेतलेल्या बऱ्या. पण इतकं लांब जावं लागणार नाही, इथे जवळपासच सापडेल ती. रडू नको संजला. दिवाण संध्याकाळी आपले गेम्स चालू होते ना, तेव्हा ती माझ्या शेजारीच बसली होती. अगं पण रडायला काय झालं? ती सापडेल इथेच, कुठे जायची नाही. पहिल्यांदा कुणाच्या लक्षात आलं ती ग्रुपमध्ये नाही आहे ते? नागनाथच्या मला वाटतं. बाई गो, काय थंडी आहे. साला, एवढं सगळं होणार आहे आपल्याला माहीत असताना तर आणखीन 2 पेग मारले असते. सगळ्या मोकळ्या जागा पाहून झाल्या, जैनाचा पत्ताच नाही आहे. पाठीमागच्या बाजूला तिकडे गेलेली मंडळी हात हलवीत परत आली. Oh, I wanted no mishap on this trip. शांत व्हा सर, शांत व्हा, ती येईल परत, कुठेतरी भटकायला गेली असेल. यावेळी अशा या अरण्यात आणि एकटीच. मुडी आहे ती. शी बाई, त्या नागनाथने ना सगळा मूड खराब करून टाकला. का? त्यानं काय केलं? त्याने त्या ग्लव्जबद्दल सांगितल्यापासून सगळं वातावरण कसं चरचरीत झालंय. कुठे चाललोय आपण? गुंफांकडे. आता तेवढी एकच जागा शोधायची राहिले. पण एवढ्या काळोखात त्या दगडांमध्ये जायचं? I mean, isn't it dangerous? बघायला तर पाहिजेच. टॉर्चवाले लोक जरा पुढे या please, please. Ladies must return to the hall. आमच्याबरोबर मुली नकोत. दिवाण, मला येऊ दे ना. नाही अंजला, रात्रीच्या वेळेस त्या गुंफांमध्ये मुलींनी यायचं काम नाही. मिसेस वैद्य, तुम्ही लेडीजना घेऊन जा, त्यांना लवकर झोपायची रिक्वेस्ट करा. अय्या, नागनाथ नाही कुठे दिसला?
तो झोपलाय म्हणे. त्याचे ग्लव्ज गेल्यापासून तो अपसेट आहे. सांभाळून या. Follow the torch light. बाजूच्या भिंतीला धरा, वाट उंच सखल आहे. बापरे, केवढा काळोख, काजळासारखा आहे अगदी. आई हो, कसला फडफडाट झाला. घाबरू नका, वटवाघळं उडाली आहेत. टॉर्च लाईट टाकल्याबरोबर. हो, नुसतं भिंतीवर नका टाकू, जमिनीवर देखील टाका लाईट. कसला कुबटवास येतोय हो. दोन गुंफा झाल्या, आता तिसरी. मस्त झोपलो असतो. या पोरीना नसतं काहीतरी करून बसतात. आता सगळ्यांना वैताग. हो, ते पुढचे लोक कशाला बोलवतायत? बघा बघा, काय झालं हो? विचारा ना काय झालं. सगळे गप्प का? स्तब्धता. कुणालाच बोलणं सुचत नाही. Horrible, simply horrible. आपल्याच्यानं नाही बुवा पाहवत. मान नुसती काळी निळी पडली आहे. डोळे मात्र अजून उघडे, अगदी बाहेर पडतायतसे वाटण्याजोगे. Somebody has strangled her. चक्क गळा दाबून ठार मारलंय तिला. Terrible. I have never seen anything like this. काळोखात माझ्या पायालाच लागली बॉडी. असा असा असं असं दचकलोय म्हणून सांगू. आता कुठल्या तोंडाने सांगायचं सगळ्यांना? काही मुली तर मघापासूनच रडतायत. Anyway, we have to inform the police. इथे सरळ सरळ गळा दाबून खून झालाय. बहुधा हे समोर दिसतंय ना, तेच ते घर असावं. किती निर्जन आहे सगळं आणि ते घरही किती छोटं. पण असंच बरं वाटतं, लॉजिंग बोर्डिंगपेक्षा वेगळं. म्हणजे कुणाला काही कळायला नको, गडबड नको, गवगवा नको. संध्याकाळ झाली. टिव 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 टिटव्या ओरडतायत. बीच जवळ आहे ना? रात्री येऊया आपण बीचवर फिरायला. तुला भीती नाही वाटायची? भीती? दिवाण, तू बरोबर असताना मला कसली भीती वाटणार? शेवटी एकदा दिवाण एकटा भेटला. माणसांच्या गर्दीतून, कॉलेजच्या कामातून एकटाच भेटत नव्हता. त्यासाठी घरी काय काय थापा माराव्या लागल्या. काल्पनिक मैत्रिणीचं नाव सांगून तिच्याकडे 2 दिवस राहायला जाते म्हणावं लागलं. हो.
काय तो गेल्या आठवड्यातला घोळ, जैनाचा खून, बाई ग. नागनाथवर संशय. पकडलं त्याला? पकडलं होतं, पण पुराव्याअभावी सोडलं. आलंच घर. किती छोटं, how cute. कोण पाहिजे आपल्याला? जागा मिळेल ना राहायला? दोघं जण? संशय नजर. हो, दोघंच. एका रात्रीचे 200 रुपये होतील. जेवणाचे एका वेळचे 50. हे घ्या 200 ॲडव्हान्स. दूरवरून समुद्राचा आवाज येतोय. मजा येईल. शेवटी मी आणि दिवाण एकत्र. एवढंच सामान? हो, चला. लाटांचा धो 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 आवाज. खडकांवर आपटून फुटतायत. केवढी मोठी लाट! बाप रे, केवढं पाणी उडालं. मला मला खूप भीती वाटते या घोंगावत्या पाण्याची. वाटतं मागे उभं राहिलं नाही तर लाटा पाण्यात खेचून नेतील. किती शांत आहे हा किनारा. माणसाची बिलकुल जाग नाही. एवढ्या रात्री कोण येणार इथे? तुझ्या माझ्यासारखं एखादं वेडं जोडपं. <laughs> काळोखही बराच आहे. आकाशात चंद्र नाही. दिवाण, तुला थंडी वाजते का? कोटाच्या खिशात हात घालून बसलायस म्हणून विचारते. धो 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 धडाड लाटांचा आवाज. जाऊया का खोलीवर? नको, इथे काळोखात लाटांचं तांडव बघत बसायला बरं वाटतं. हजारो पांढरी पिशाच किंचाळत खडकांवर तुटून पडतायतसं वाटतं. ई, नको ना रे, असं भयंकर नको बोलूस बाबा. आणि हात काढ ना खिशातून बाहेर. बरं, तू म्हणतेस ना तर काढतो. काय हे हातमोजे नागनाथचे तुझ्याकडे कसे? म्हणजे तू तू जैनाला मारलंस आणि आता आता मला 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 तुझी भीती वाटते दिवाण. यासाठी तू मला इथे आणलंस? कांगावा करू नकोस. मी जैनाचा खून केलेला नाही, पण कुणी केलाय ते मला माहिती आहे. कुणी केला? तूच केला संजयला. संशयावरून तुझी पर्स पाहिली मी त्या दिवशी. मला हे मोजे मिळाले तिथे. बोल, कबूल कर, नाहीतर मी तुझा. मला क्षमा कर, क्षमा कर दिवाण.
अरे अरे, मी चुकून घातले त्या दिवशी विषाची परीक्षा घेण्यासाठी. तुला माहिती आहे दिवाण, हे हातमोजे साधेसुधे नाहीत. त्यांचा परिणाम होतो माणसावर. माझेही हात शिवशिवायला लागले. त्यावेळेला माझ्याबरोबर जैना होती, म्हणून मी तिचा. पण पण चूक माझी नाही आहे, चूक माझी नाही. मी तुला मुद्दाम मारलं नाही. ते ते विलक्षण मोजे ते आता माझ्या हातात आहेत अंजला. माझी बोटं शिवशिवतायत. पडू नकोस अंजला, दगडात डोकं फोडून घेशील. दूर हो, दूर हो आधी. तुझे त्या हातमोज्यांचे हात दूर ठेव. किंचाळून उपयोग नाही अंजला. मैलभरात तरी कुणीही माणूस नाहीये. दूर ठेव, दूर ठेव तुझे ते हात, दूर ठेव. माझा इलाज नाही. त्या मोजांना माझ्या हातून बळी घ्यायचा आहे. You know they are strangler's gloves. मला तुझा गळा. खोटं आहे दिवाण, दिवाण, अरे हे खोटं आहे. वेडेपणा करू नकोस दिवाण. ते साधे मोजे आहेत, अगदी साधे. मला माहिती आहे. मी ते खा. There you are. ते साधेच आहेत अंजला. नागनाथने थापा मारल्या. मोजे साधेच आहेत, पण म्हणजे त्यांनी तुला जैनाला मारायला लावलं नाही, हं? तू आपणहून जाणून बुजून जैनाचा खून. चंद्र आता माथ्यावर आलाय. सगळीजणं जेवणाच्या गडबडीत असतील, पण माझी खात्री आहे दिवाण आणि जैना मात्र त्या गुंफेत गेले. अशा भलत्या वेळेस दोघेच. मघापासून माझं लक्ष आहे. बॉन फायरच्या वेळेला खाणाखुणा चालल्या होत्या त्यांच्या. मला आजवर कल्पना नव्हती. जैना, भोळी भाबडी वाटणारी जैना, तिला ठाऊक नाही दिवाण माझा आहे, फक्त माझा, माझा आहे. पण गुंफेत आतमध्ये कशी जाऊ मी? आत काळोख आहे. टॉर्चचा प्रकाश टाकला तर दोघं सावध होतील. इतक्या काळोखात दोघं, एकटीच. जैना, तू मला फसवलंस, तू मला फसवलंयस. काय काय समजलीस मला तू? मी अशी गप्प बसेन? हं? जीव घेईन मी तुझा, जीव घेईन. हो घेईन. दिवाणसाठी मी काहीही करीन. Folks, these are the gloves of a strangler. ते हातात असले की बोटाचा ठसा उठणार नाही, कुणाला समजणार नाही. पळत खोलीवर गेलं पाहिजे. How lucky, Nagnath खोलीत नाही आहे, पोतडी समोरच आहे. ऐ ग, काय लागलं हाताला? सुसरीचा दात वाटतं. आह, मिळाले मोजे. वेळेत आले. दोघं बाहेर पडतायत. एकच जैना, एकच kiss, one for the road. तू पुढे जा दिवाण, मी सावकाश येते. एकत्र गेलो तर संशय येईल. तुला भीती नाही वाटणार? <laughs> भीती कसली रे? आज मला इतका आनंद झालाय. शिवाय वाटेवर चांदणं आहे. Bye, see you again. ओ तीर चलाने वाले. कोण? अंजला? काय दचकले मी. जरा गुंफेत चल, काहीतरी दाखवायचंय. आत काळोख आहे. मी टॉर्च आणलाय. फार आत नको, दाखव, इथूनच दाखव. दाखव आता. हे पाहिलंस? हे हातमोजे, स्ट्रँगलस ग्लव्ज. हात दूर ने अंजला, दूर ने. नाही जैना, नाही. तुला मेलच पाहिजे. माझ्यापासून दिवाणला हिरावून नेणारीला मेलच पाहिजे. अंजला, तिथेच पडून राहा जैना, तिथेच राहा आता. दिवाण तुला जिवंत करू शकणार नाही. <laughs> दिवाण तुला जिवंत करू शकणार नाही. So you killed her. माझ्यासाठी? हो, तुझ्यासाठीच रे. मला तू हवास, तूच हवास. खुनी मुलीवर मला प्रेम करता येत नाही अंजला. मी जैनाच आहे अजूनही. तुला मरावंच लागेल अंजला. माझ्या जैनाला तू मारलंस म्हणून, म्हणून तुला मरावंच लागेल Anjala. Oh no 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 दिवाण. मागे जाऊ नकोस अंजला, पाण्यात पडशील. मग तू पुढे येऊ नकोस दिवाण. प्लीज प्लीज मला क्षमा कर दिवाण. मागे जाऊ नकोस अंजा, मागे. आ आ. घो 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 लाटांचा आवाज, खडकावर फुटणाऱ्या लाटा, हजारो पांढरी पिशाच्च. ती तो नाजूक सुंदर देह क्षणात आत ओढून नेतील. बरं झालं, निदान स्वतःच्या हातांनी गळा घोटावा लागला नाही. एक खून या हातमोजांनी केलाच आहे, आता दुसरा नको. त्यांना जलसमाधी द्यावी हेच बरं. पण माझी जैना, ती थोडीच परत येणार आहे. काळोख भरलेली आकाशाची पोकळी, या खडकावर मी एकटाच विषण्ण उभा आणि लाटांची हजारो पिशाच्च.
कथा इथे संपली आहे. कुठेही वर्णनात्मकता न आणता केवळ अनेक संवादातून, आणि ते संवाद कुणाचे आहेत हे सुद्धा न सांगता ही कथा निर्माण केली आहे. मतकरी यांच्या लेखनात असे अनेक वैविध्यपूर्ण प्रयोग त्यांनी केलेले आहेत. पुन्हा भेटूया नव्या कथेसह.